लाडकी बहीण योजनेतील अनेक लाभार्थ्यांना एक अतिशय दिलासादायक अपडेट मिळालाय. जे लाभार्थी अजून एकाही हप्त्याचं वितरण न झाल्यानं चिंतेत होते, त्यांच्यासाठी अखेर थकीत हप्त्यांचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अनेक महिला लाभार्थ्यांच्या हप्त्यांचं वितरण थांबलं होतं, परंतु आता शासनाकडून त्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. आधार सीडिंग किंवा इतर कारणांमुळे हप्ते मिळालेला नव्हतं अशा अनेक महिलांचे अर्ज मंजूर झाले होते, पण त्यांना हप्ता मिळाला नव्हता. योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या थकीत रकमेचं वितरण आता सुरू करण्यात आलंय. ज्या महिलांना आधीच मंजूर दाखला मिळाला होता, परंतु त्यांच्या खात्यात हप्ता न पोहोचल्यामुळे चिंता होती, त्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. सध्या या योजनेतील उर्वरित महिला लाभार्थ्यांच्या हप्त्यांचं वितरण लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. योजनेतील प्रत्येक अपडेट व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.